या वर्षाचाही अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकूया. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा लोकांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव मंगलसिंग चंद्रसिंग सूर्यवंशी, राहणार जयपूर, पोस्ट जायखेडा, तालुका सटाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकोणसाठ पंचेचाळीस एक्कावन्न. मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार यावर्षी अगदी पूर्व मशागतीच्या वेळेसच साहेबांशी मी संपर्क साधून आणि खाद्य काय वापरायचे, त्यानंतर बुरशीनाशक कोणते वापरायचे याबद्दल विचारविनिमय करून त्यांच्या सल्ल्याप्रमाणे आपली ही एक्सप्रो डी आणि ॲमसिल दोघं बुरशीनाशक वापरून आणि बियाणे टाकायच्या आधीच मिक्स करून बियाणं टाकलं. जवळजवळ माझं नव्वद टक्के बियाणं जसेच्या तसे टाकलं. त्या दिवशी पाऊस सुरू झाला, पाच दिवस पाऊस सुरू होता. त्यानंतर आठ दिवस गॅप होता. आठ दिवस नंतर परत चार पाच दिवस पाऊस होता. पण माझं कुठलंही नुकसान न होता जवळजवळ आता एकोणपन्नास दिवसाचं माझं रोप आहे. अजून दहा बारा दिवसात ते लागणवर आहे. तर साहेबांच्या सल्ल्यानुसार गेल्यामुळे माझा यावर्षी शंभर टक्के फायदा झालेला आहे. नमस्कार.
तर मग इतर लोकांनी वापरायला पाहिजे का प्रोडक्ट?
नक्कीच नक्कीच. मी जवळजवळ बऱ्याच लोकांना यावर्षी, मागच्या वर्षी पण पाठवलं, यावर्षी पण पाठवलं. त्यांनी आणलं, आता टाकलंय, त्यांचे पण रोप जोमात येत अगदी. आणि दरवर्षी वापरा, शेतकरी मित्रांना विनंती आहे.
आणि आणि तुमच्यासोबत इतर लोकांनी अ, रोप टाकलंय पण आपलं एक्सप्रोडी वापरलेलं नाही, अशा लोकांचे काही तुम्हाला अनुभव आहेत का? काय रोप कसं आहे?
हो, माझ्या शेजारी जवळजवळ त्यांनी वीस वीस किलो बियाणे, चाळीस चाळीस किलो बियाणे, कंपनीचे बियाणे आणून माझ्याबरोबर मी तेवीस तारखेला टाकलं, त्यांनी पण तेवीस तारखेलाच टाकलं, पण त्यांचे सगळं रोप मेलं आणि परत त्यांनी आता मागच्या आठवड्यात नवीन रोप टाकले.
म्हणजे समजा एक्सप्रोडी वापरला असतं तर हा होणारा खर्च त्यांचा टळला असता, रोप सुदृढ राहिला असतं, लागवडी पण लवकर झाल्या असत्या.
त्यांचा नक्कीच नक्कीच फायदा झाला असता, नक्कीच फायदा झाला असता त्यांचा.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक शेतकरी दादांनीच दिलेले त्यांच्या अनुभवाचे बोल आपल्याला सांगितलंय. त्यामुळे तुम्हीही अजून वेळ गेलेली नाही, गरजेचं असेल तिथे शंभर टक्के वापरा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठरल्याप्रमाणे कंपनीनं या वर्षी हे आपण रोपामध्ये लोकांना दिलं आणि देण्याचं कारण म्हणजे रोपामध्ये जे मर वगैरे होत होती, जर्मिनेशनला प्रॉब्लेम आणि एकसारखी कांडी बनत नव्हती, त्यासाठी आपण हे डिझाईन केलंय. त्याचबरोबर या वर्षी कांद्याच्या बेसल डोसमध्ये एकरी पाच ते दहा किलो या प्रमाणात तुम्ही वापरा आणि कांद्यात येणारा करपा, एकसारखी साईज आणि रूट झोनसाठी वेगळं काही वापरण्याची तुम्हाला गरज येणार नाही. एवढी एक चांगलं प्रोडक्ट आहे, तुम्ही कांद्यामध्ये अवश्य वापरा. धन्यवाद.